आता इथे आपण बघू शकता की मी सुद्धा प्रभाग क्रमांक सोळामधली जी नावं आहे ती एकोणतीसमध्ये गेलेली आहे. एक शोकांतिका म्हणजे मी स्वतः उमेदवार असून प्रभाग क्रमांक सोळा अ मध्ये मी उमेदवार असून माझी माझं स्वतःचं नाव आणि माझ्या घरातल्या सर्वांचं नाव, म्हणजे आमच्या घरामध्ये टोटल पाच मतं आहे, ती सगळीच्या सगळी पाचीच्या पाची मतं ही प्रभाग क्रमांक एकोणतीसमध्ये आलेली आहे. आणि गेली मी दोन हजार सातपासनं याच एका ठिकाणी राहतो. तर आमचा मुद्दा हाच आहे की जर उमेदवारांचीच जर नावं इकडून जर प्रभाग क्रमांक सोळामधून जर एकोणतीसमध्ये जात असेल तर सामान्य माणसाचं काय? विषय कसा आहे की ही सत्ताधाऱ्यांनी काही अधिकाऱ्यांना घेऊन ही जी मतदारांची गळचेपी केलेली आहे, लोकशाहीला काळीमा फासण्याचं काम अक्षरशः या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. आमची प्रभाग क्रमांक सोळाची यादी साडे सव्वा दहा ते साडेदहा हजार मतदारांची यादी आहे. तर मला सांगा की आम्ही प्रभाग क्रमांक सोळाची यादीसुद्धा स्टडी करायची, आम्ही सतराची सुद्धा स्टडी करायची आणि एकोणतीसची सुद्धा स्टडी करायची का? आम्ही एवढ्या सगळ्या गोष्टी आणि आज बारा डिसेंबर तरी पुरवणीमध्ये जे सुधारित नाव आहे ती जोडली जात आहे, तर ह्याच्या पाठीमागचा मेन सूत्रधार कोण आहे, खरा सूत्रधार कोण आहे? आणि नेमका कसं आहे, जी फॅमिली मागच्याच वर्षी विधानसभेचं इलेक्शन झालं त्यावेळेस जी नावं प्रभाग क्रमांक सोळामध्ये होती तीच नावं जाणीवपूर्वक कशी ती दुसऱ्या प्रभागात टाकण्यात आली. आणि हे करत असताना सामान्य जनतेचा तुम्ही विश्वासघात केला. कारण कसं, मी ज्या ज्या अर्थी सोळामध्ये राहतो तर मला कुठल्याही पद्धतीचं नोटिफिकेशन आलं नाही किंवा मी त्याबद्दल तक्रार दाखल केली नाही, तरी माझं नाव जाणीवपूर्वक एकोणतीसमध्ये टाकण्यात आलं. हे बघा, आज आम्ही सर्वे केलेला आहे इकडे. आज आम्ही तुम्ही इकडे हे पकड, आज इथे आम्ही सर्वे केला तर जाणीवपूर्वक हा जो पहिला वॉर्ड जो होता, वॉर्ड क्रमांक चाळीस हा एस सी होता, तर तो त्याच्यातला जो काही जो भाग आहे, काही ब्लॉक उचलून तो दुसऱ्या ह्याच्यात टाकण्यात आला, तो ओबीसी करण्यात आला, ठीक आहे, मान्य आहे. त्याच्यानंतर हे बघा, इथे एक फॅमिली आहे, तर तुम्ही बघू शकता, तर ही सैनी फॅमिली वसंत विहारमध्ये राहायला आहे, तर त्यांची सगळ्यांची नावं काही सतरामध्ये, काही सोळामध्ये, काही परत सतरा, काही पंचवीसमध्ये, काही एकोणतीसमध्ये, म्हणजे एकाच घराची नावं. आणि आम्ही सुरुवातीपासून सर्वे केला तर एकाही बिल्डिंगची संपूर्ण मतं त्या ह्याच्यात नाही आहे, त्या एका प्रभागात, विशिष्ट प्रभागात नाही आहे, ही त्या प्रभागामधनं दुसऱ्या प्रभागामध्ये हलवण्यात.
निवडणूक तीच, फक्त तारीख नवी. प्रभाग क्रमांक सतरा मध्ये शिवसेनाच हवी. प्रभाग क्रमांक सतरा मधील शिवसेना उमेदवार सौ कल्पना अशोक गुंजाळ, निनाद नारायण करमरकर आणि थेट नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार सौ मनीषा अरविंद वाळेकर यांना वीस डिसेंबर रोजी धनुष्यबाणासमोरील बटन दाबून प्रचंड बहुमतांनी विजयी करा.